लासलगाव नगरीत प्रभू श्रीराम जन्मोत्सव पारंपरिक व मंगलमय वातावरणात संपन्न झाला. लासलगाव डेपोतील बाबा अमरनाथ मंदिरात दुपारी 4 ते 5 या वेळेत हनुमान चालिसा पाठ झाल्यानंतर बाबा अमरनाथ मंदिरापासून शोभायात्रेला सुरुवात झाली. लासलगाव आतील मुख्य रस्त्यावरून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शोभायात्रेची सांगता झाली. यावेळी श्रीरामनवमी जन्मोत्सव समिती लासलगावच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केले होते. शोभायात्रेमध्ये लासलगाव व पंचक्रोशीतील सर्व समाज बांधवांनी सहभाग घेतला होता. शोभायात्रेत सहभागी सर्व भाविकांवर मुस्लिम समाजाकडून पुष्पवृष्टी करण्यात येऊन पाण्याच्या बाटल्या वाटप करून एकतेचा संदेश देण्यात आला. तसेच व्यापारी बांधवांनी सरबत वितरण केले. वेळापूर येथील प्रताप शिव बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने मर्दानी खेळांचे आयोजन केले होते. या खेळात चिमुरड्यांनी चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर करून उपस्थितांची मने जिंकली. विविध वारकरी शिक्षण देणाऱ्या शैक्षणिक संस्थेमधील विद्यार्थ्यांनी विविध अभंगांच्या चालीवर ताल धरला. येथील झेंडा चौकात रिंगण सोहळा संपन्न झाला. येथील लोकनेते दत्ताजी पाटील शाळेतील विद्यार्थ्यांनी श्रीराम सेनेचे हनुमान, सुग्रीव, जांबुवंत यांचे मखर पांघरलेले होते. यावेळी वेगवेगळ्या तालुक्यातून आलेले भजनी मंडळाचे टाळकरी युवक व भगवा ध्वज हातात घेतलेला धारकरी शोभायात्रेतील मुख्य आकर्षण ठरले होते. लासलगाव व पंचक्रोशीतील महिलांनी डोक्यावर कलश घेऊन पिवळ्या साड्या परिधान केल्या होत्या. शोभायात्रामध्ये भव्य कलश ट्रॉलीमध्ये मांडलेला होता, तर श्रीराम, लक्ष्मण व सीतामाता यांचा सजीव देखावा रथात विराजमान केलेला होता. या निमित्ताने 6 एप्रिल रोजी भव्य शोभायात्रा व विविध धार्मिक कार्यक्रम व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. सायंकाळी 4 नंतर रविवारचा आठवडा बाजाराचा दिवस असताना सुद्धा व्यापारी बांधवांनी स्वयंस्फूर्तीने आपले व्यवसाय बंद ठेवून शोभायात्रेत सहभाग नोंदवला. सुमारे 20,000 पेक्षा जास्त रामभक्तांनी यामध्ये सहभाग नोंदवला. यावेळी लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे आणि त्यांचे सहकारी कर्मचारी यांनी शोभायात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रसंग ओढवू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवला होता. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी गणेश ठाकरे, प्रतिनिधी.
ते मांडले कापी दैत्य ते माजले, ऐसे वीर ते मांडले कापी दैत्य.